आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
त्याच्यावर गुन्हा साहेब दाखल झाला पाहिजे, एक गोष्ट.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक
आणि दुसरी गोष्ट, जी तोडली आणि नेली, शासन जमाचा काय करा.
हा नाही नाही हा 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 एक एक बरोबर बरोबर बरोबर
आता समजा एक चारशे झाडं तोडली, त्या चारशे मध्ये मुद्देमाल म्हणून तिथे दोनशे झाडं आहेत.
हा तो
दोनशे झाडं तिथं जी गेलेले ती माणसाची रिकव्हरी व्हायला पाहिजे साहेब.
येस येस सर नाही अं, हा
ती पैशात नको. आणि ती तुमची पैसे कसं आहे, तुमच्या वन खात्यामध्ये सागवानचा रेट आणि साहेब टिंबर मार्केटचा सागवानचा रेट याच्यामध्ये
येस येस भरपूर फरक आहे,
काय फरक आहे
जमीन
भरपूर फरक आहे,
साहेब?
आसमानचा फरक आहे.
बरोबर, भरपूर फरक आहे, भरपूर फरक आहे. क्योंकि आपला जे फॉर्म फॅक्टरच्या हिशोबाने जे काढतो रेट आहे खूप कमी असतात. कन्व्हर्टेड सागवानचा टिंबरचे रेट खूप मोठे असतात, खूप जास्त होते. That I accept.
कारण आज अच्छा उद्या समजा तिथं एखादा खेरचं झाड गेलं असेल, आता
हम्म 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 हम्म
गेले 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 गेले.
खेरपासनं खेरपासनं का तयार होतोय?
खरं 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 बरोबर बरोबर बरोबर.
अहो खेरचा साहेब रेट वजनावर आहे.
हम्म हम्म हम्म
काय सांगा तुम्ही, सांगा काय किलोचा रेट आहे?
बरोबर बरोबर. काय तर आहे.
काय खेर
अहो साहेब, ते गुटखा तयार कुठे होते? आमच्या इथल्या झाडातच होते की.
सावंतवाडी.
मग जाते कोण घेऊन येतं?
व ह्या साहेब ये ना यांना बघा तुम्ही, बघा तुम्ही जे काय चांगले निर्णय तुमचे आज बघा आले
आमच्या खैर असेच तोडतात लोक.
येस, बरोबर आहे, बरोबर.
की शिकारी करणाऱ्याला तुम्ही कॅमेरा वगैरे लावले, ह्याबद्दल आमचं दुमत नाही, पण ह्या साहेब गोष्टी व्हायला पाहिजेत.
हम्म नाही, we will file F I R. ठीक आहे सर, ठीक आहे, ठीक आहे.
साहेब एक विचार साहेब,
शासकीय जमीन म्हणूनच फाईल करताय. ओनली थिंग is गुन्हा होत नाही. गुन्हा म्हणजे फॉरेस्टचा गुन्हा होत नाही, क्योंकि तो फॉरेस्ट लँड नसल्यामुळे. पण एफ I R करताय, एफ I R
साहेब मला साहेब सांग
तुम्ही एफ I R दाखल करा ना.
कर एफ I R दाखल करताय.
हे बघा साहेब, दुसरं मगाशी आता एफ I R दाखल करा, हे तुमचे तुमचं तुम्हाला धन्यवाद देतो तुम्हाला.
हम्म. बरोबर बरोबर. Yes sir, will file on everybody, ग्रामपंचायत body as well as contractor.
कोण आहेत त्यात बघू नका, तुमचे आहेत, कोण आहेत, कोण आहेत ग्रामसेवक. हा, तुम्हाला जंगल वाचवायचं का जंगल तोडायचंय हा तुमचा निर्णय.
बरोबर बरोबर.
वाचवायचे आपल्याला,
ठीक आहे, ठीक. नाही नाही, होतं तर ते त्याच्यासाठी पगार मिळेल आपल्याला.
हा मग ते वाचवा.
बरोबर.
समोर माणूस कोण आहे देवण्याच्या पावर बघू नका, कोण अतिथी जाऊन जात चोर मंडळी.
हा हा. Will will yes yes yes.
आ, तुमची पण साहेब त्यात आहेत मंडळी, तुम्ही त्यांना फार मी साधू तुपात समजू नका साहेब, मला माहिती आहे.
बरोबर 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 बरोबर.
दुसरं साहेब, तुम्ही मग म्हणात ना की महसूलचा आणि दायरांचा संबंध नाही, ते माझं लेखी लागेल.
हा हा.
मी जिल्हाधिकारी विचारतो, कायदा काय बघायला लागेल मला.
इथे सर क्लिअर करतो की इथे ठीक आहे, काही पत्रकार लोकांनी इंटरेस्ट होतात.